नमस्कार, आज आपण एक वाटी साबुदाणा भगर आणि बटाट्यापासून 15 ते 20 दिवस टिकणारी उपवासाची मस्त कुरकुरीत रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी एक मोठी वाटी साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा आता 4 ते 5 मिनिटं लो फ्लेमवर भाजून घ्यायचा. साबुदाणा मिक्सरमधून बारीक करायचा आहे म्हणून तो आपण थोडा वेळ भाजून घेणार आहे. साबुदाणा असा थोडा वेळ गरम करून घेतला की यातला मॉइश्चर निघून जाते आणि मग त्याची लवकर पावडर होते. तर 3 ते 4 मिनिटं मी लो फ्लेमवरच साबुदाणा भाजून घेतला आहे. आता यात पाव वाटी वरई घालायची. वरईलाच भगरसुद्धा म्हणतात. वरईसुद्धा 1-2 मिनिटं साबुदाण्यासोबतच परतून घ्यायची, गरम करून घ्यायची. 4 ते 5 मिनिटं साबुदाणा भाजून घेतला. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. थंड झाल्यानंतरच हा मिक्सरमधून बारीक करायचा. साबुदाणा थंड होते तोपर्यंत आपण बटाटे किसून घेऊयात. त्यासाठी मी इथे 3 बटाटे उकडून घेतले आहे. बटाटे उकडून त्याची साल काढून घेतले. आता बटाटे हाताने बारीक न करता अशा प्रकारे किसणीने किसून घ्यायचे. तिन्ही बटाटे किसून घ्यायचे. बटाटे सुद्धा किसून झाले आहे. इकडे साबुदाणा थंड करायला ठेवला होता, साबुदाणा सुद्धा थंड झाला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि याची अगदी बारीक पावडर करायची. मिक्सर चालू बंद चालू बंद करून साबुदाणा बारीक करून घ्या. तर बघा अशा प्रकारे मी साबुदाण्याचं बारीक पीठ करून घेतलं आहे. यात चवीनुसार थोडं मीठ घालायचं आणि हे किसलेले बटाटे घालून घ्यायचे. त्यानंतर यात उपवासाला जे मसाले चालतात ते घालायचे. अर्धा चमचा जिरं घालायचं, चवीनुसार लाल तिखट घालायचं आणि एक लिंबू मी इथे कट करून ठेवला आहे. एक लिंबाचा पूर्ण रस यामध्ये घालायचा. लिंबाचा रस घातल्यामुळे रेसिपीला छान आंबट टेस्ट येते. आणि आता हे सगळं व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं, याचा गोळा करून घ्यायचा. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता यात मी थोडी कोथिंबीर घालते. जर तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर घाला किंवा नाही घातली तरीसुद्धा चालते. कोथिंबीर यात मिक्स करून घेतली की यात थोडं कोमट पाणी घालायचं. खूप जास्त गरम पाणी नका घेऊ, फक्त कोमट पाणी घ्या आणि कोमट पाण्याने पीठ मळून घ्यायचं. चांगलं दाबून दाबून मळून घ्या. याचा अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा. आता यावर झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनिटं पीठ मुरू द्यायचं. आता 20 मिनिटांनंतर पाहूया. बघा हे आधीपेक्षा थोडं नरम झालं आहे, व्यवस्थित मुरलेलं आहे. हाताला थोडं तेल लावून हे मळून घ्यायचं. याच्या आपण उपवासाचे छान कुरकुरे बनवणार आहोत.
त्यासाठी मी हा साचा घेतला आहे. साच्यामध्ये हे चकलीचं पातं ठेवलं आहे. जर तुमच्याकडे साचा नसेल तर दुधाची पिशवी घेऊ शकता. त्याचा कोन करायचा आणि त्याला खालून कट करून याचे छोटे छोटे कुरकुरे बनवून घ्यायचे. आणि जर साचा असेल तर अशा प्रकारे साच्याला आधी तेल लावून घ्या आणि थोडासा गोळा घेऊन असा लांब करून घ्यायचा. ज्या प्रकारे आपण चकल्या बनवतो तसेच याचे कुरकुरे बनवायचे आहे. पीठ साच्यामध्ये दाबून दाबून भरायचं. बघा अशा प्रकारे लांब लांब कुरकुरे बनवायचे. असे कुरकुरे बनवून न ठेवता डायरेक्ट तेलात सोडायचे. मी तुम्हाला बनवून दाखवते. त्यासाठी इकडे गॅसवर मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. आता गॅस कमी करायचा आणि अशा प्रकारे याचे लांब लांब कुरकुरे तयार करून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये छोट्या मोठ्या आकाराचे कुरकुरे बनवून घ्या. खूप जास्त कुरकुरे एकाच वेळी न तळता थोडे थोडेच तळून घ्या. सुरुवातीला जरी ते एकाला एक चिपकतात तरीसुद्धा नंतर तळल्यानंतर ते मोकळे होतात. तेलावरचा थोडा फेस कमी झाला की कुरकुरे असे हलवून घ्यायचे आणि अलटून पलटून दोन्ही बाजूनी छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. आता इथे एक महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची. कुरकुरे तळताना गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची. हाय फ्लेमवर कुरकुरे तळायचे नाही, नाहीतर ते आतमध्ये कच्चे राहू शकतात. बघा छान गोल्डन ब्राऊन रंग आला आहे. कुरकुरे तळले गेले आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणखी काही कुरकुरे तळून दाखवते. कुरकुऱ्यांना छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत कुरकुरे तळून घ्यायचे. कुरकुरे तेलात सोडताना गॅस आधी कमीच ठेवायचा, त्यानंतर मीडियम टू लो फ्लेमवर कुरकुरे तळून घ्यायचे. कुरकुरे जर बरोबर तळले गेले नाही तर काही दिवसांनी ते वातड येऊ शकतात, त्यामुळे कमी गॅसवरच कुरकुरे दोन्ही बाजूने तळून घ्यायचे. याच प्रकारे सगळे कुरकुरे तळून घ्या. तर प्लेटमध्ये इथे मी काही कुरकुरे तळून घेतले आहे. मस्त कुरकुरीत आवाज येतोय. तोडून दाखवते. बघा आतमध्ये पोकळ आहे, छान क्रिस्पी झाले आहेत. आवाजावरून लक्षातच येतात हे किती क्रिस्पी झाले ते. हे तुम्ही जास्त प्रमाणात बनवून ठेवू शकता आणि हवाबंद डब्यात ठेवायचे. 15 ते 20 दिवस आरामात टिकतात. आता नवरात्रीच्या उपवासासाठी हे कुरकुरे तुम्ही बनवून ठेवू शकता आणि कधी भूक लागली तर स्नॅक्स म्हणून हे उपवासाचे कुरकुरे खाऊ शकता. खूप छान होतात, खूप क्रिस्पी होतात. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.